तर muktagiri म्हणजे भर्तृहरीची भावजाई, विक्रमादित्याची राणी आणि गोरक्षनाथांची शिष्या मुक्ताबाई. त्या मुक्ताबाईचा या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणापासून तर सालबर्डीपर्यंत मुक्त संचार होता. त्यांची तपभूमी, आचरणभूमी म्हणून याला muktagiri असं म्हणतात. दुसरं, जैनांचं तीर्थक्षेत्र या मुक्त ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात आणि प्रत्येक अध्यात्मवाद्याचं ध्येय आहे की मुक्ती मिळवणं, मोक्ष, मुक्ती, जिथे साधकांना मुक्ती मिळू शकते आणि मुक्त अवस्थेमध्ये साधक आपली साधना करू शकतात ते ठिकाण म्हणजे muktagiri. असे दोन मुख्य याचे अर्थ आहेत. तसंच त्याला सिद्धगिरी म्हणत होते, कारण गोरक्षनाथ परंपरेची जी सिद्ध होऊन गेली त्या सिद्धांचा देखील या परिसरामध्ये वावर होता, म्हणून त्याला सिद्धागिरी असं देखील म्हणत होते. या ठिकाणी 1908मध्ये दादासाहेब खापर्डे आणि बाबासाहेब खापर्डे अमरावतीचे, त्यांची ही मालगुजारी होती. त्यांनी विकत घेतलं, मालगुजारी त्यांची होती. आणि हे सगळं शोधत असताना त्यांच्या परिसरामध्ये त्यांना इथं काहीतरी सापडलं की काहीतरी इथं गुप्त अवस्थेमध्ये, लुप्त अवस्थेमध्ये, पडक्या अवस्थेमध्ये काही मंदिर आहे, काही प्रतिमा आहे. त्यांनी शोध घेतला, त्यांना आश्चर्य वाटलं आणि ही वार्ता त्यांनी परतवाड्यांचे जैन संप्रदायाचे कर्ते धरती लोक आणि सेठ सावकार अमरावतीचे कर्ते त्यांना सांगितलं आणि सर्वांनी पुन्हा शोध घेऊन साफसफाई करून ते अज्ञात जे होते जैन संप्रदायाचे स्थळं ते ज्ञात कक्षेमध्ये आणले आणि तेव्हापासून त्याचं वेगळं ट्रस्ट स्थापन झालं आणि मग ते muktagiri Jain क्षेत्र म्हणून जाहीर होऊन ते आतापर्यंत प्रचलित आलेलं आहे. Thank you.